मी सुहास कोराळे, सिद्धटेक. आपण YODDHA GROUP Siddhatek यांच्या माध्यमातून Riyaz Pathan sir, Ganesh Hole sir, Nasir Pathan sir यांच्या माध्यमातून लोणी व्यंकनाथ या ठिकाणी आलेलो आहे. आपण एक 20 दिवसापूर्वी दिदींना Samarth success life company success ortho, Samarth success life कंपनीचं फिट टू फिट हे फूड सप्लिमेंट वजन कमी करण्यासाठी दिलेलं होतं. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ 20 दिवसात त्यांना काय आलेला अनुभव आहे. नमस्कार दीदी.
नमस्ते सर.
तुमचं नाव काय?
माझं स्नेहा नितीन गुगळे.
स्नेहा नितीन गोगळे.
हो.
आणि तुम्हाला ही औषध द्यायच्या आधी तुमचं वजन किती होतं?
माझं औषध घेण्याच्या अगोदर 114 होतं.
114 किलो वजन होतं.
हो.
आणि हे औषध घेऊन तुमचं आता वजन 20 दिवसात किती कमी झालेलं आहे?
माझं सर आता 110 किलो झाले.
110 किलो वजन झालेलं, म्हणजे 4 किलो वेट लॉस झालेला आहे.
हो, हो. झाले वेट लॉस, हो.
आणि मला एक सांगा, औषध द्यायच्या आधी तुम्हाला उठता बसता खूप तकलीफ व्हायची आणि हिथनं थोडं चालून या म्हणलं की दम लागायचा, चाला येत नव्हतं तुम्हाला.
आता कसं वाटतं?
औषध घेतल्यावर तुम्हाला फरक किती दिवसात पडायला सुरुवात झाली? हा, सांगा सांगा.
सर, मला आहे ना उठलं की जडपणा जास्त व्हायचा. उठलं की टाचावर भार सगळा ठणक पूर्ण. आता ते ना सगळा त्रास कमी झालाय.
म्हणजे टाचाचा ठणक वगैरे सगळं कमी झालं.
सगळं कमी झालंय आणि हलकं हलकं एकदम.
अंग जे जड वाटत होतं ते सगळं हलकं पडलंय.
हलकं पडलंय सगळं एकदम, हो.
ओके. आणि तुम्ही असं सांगितलं की मी चालायला थोडी चालत होती आणि ह्या फूड सप्लिमेंट घेतल्यापासून किती चालताय तुम्ही?
माझं आता 1-1.5 किलोमीटर रोज चालते मी. आणि चाललं ना पूर्ण पाठण वगैरे सगळं ठणक लागायचं, आता सगळं गेलाय.
3 किलोमीटर.
म्हणजे चालताना पाटण वगैरे सगळे दुखायचे तुमचे?
फ्रेश. सगळं सगळं कंबर थांबायची मी, कुठं बसायचे अजिबात आता तसं काय होत नाही.
दम बी लागायचा.
आता नॉन स्टॉप तुम्ही चालताय.
एकदम फास्ट, हा, कुठंच बसत नाही.
हो.
टेकून बसायचं पूर्ण बंद झालं.
ओके.
असं टेकून बसायचे
म्हणजे ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा औषध द्यायला आलतो, आपण पलीकडल्या बंगल्यामध्ये होतो.
बंगल्यात आपण होतो.
तर तुम्ही टेकूनच बसलेला होता.
तर हो, आणि मला उठता येत नव्हतं बिलकुल.
उठता पण येत नव्हतं.
हा हा म्हणजे ह्या औषधाने-
मावशी, मला एक सांगा, हे औषध वापरून तुम्ही दीदीसाठी मुलीसाठी औषध घेतलंय, तुम्ही ह्याच्या आधी पण भरपूर औषधं घेतल्यात.
हो, घेतले, काहीच रिझल्ट आला नाही.
तर ह्या औषधांबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
ह्या औषधाने आम्हाला पूर्ण रिझल्ट आला आणि आता असं वाटतं की हे औषध कायम चालू ठेवा आणि माझ्या मुलीचं वजन फार कमी व्हावा.
100%.
हो.
म्हणजे ह्या औषधांबद्दल विश्वास आहे आणि औषधांमध्ये क्वालिटी आहे.
आहे. हो, विश्वास आहे म्हणूनच पुढचं औषध घेतलंय आम्ही.
आता हे आपण दुसऱ्या महिन्याचा आता परत रिपीट देणार आहे तुम्हाला.
हा, repeat दिले.
आता दीदी, मला थोडं उठून आणि थोडं तिकडे चालून दाखवा बरं.
उठून आवन पाची वाटलं. हा, चल.
या.
पाची आव.
या.
ओके.
ओके, बसा. तुम्ही इतक्या फास्ट चालत नव्हता आधी?
नाही.
नाही.
म्हणजे इतका हा जो काय परिणाम आहे तो आपल्या फिट टू फिट औषधांचा आहे.
आम्ही तुम्हाला मनाने फोन केला की डॉक्टर तुम्ही परत या. हे महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर म्हणजे रिझल्ट आलेत म्हणून तुम्ही समाधानी आहे.
आहे का नाही? आम्ही तुम्हाला परत वाटलं की आम्हाला हे पुढचं घ्यावं.
ओके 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 धन्यवाद आमच्या विश्वास ठेवल्याबद्दल आणि तुम्ही पण
धन्यवाद. असा असंच वेट लॉस पाहिजे तुमच्याकडे, हीच अपेक्षा आहे.
येस, 100% होणार.
आणि सर, मला एक शब्द बोलायचा आहे.
बोला.
माझं 80 पर्यंत यावं माझी इच्छा आहे वजन.
100% येणार, काय हरकत नाही.
का तर खूप ट्रीटमेंट घेतलं, त्यात मला आहे ना काहीच अनुभव आलेला नाही.
एक टक्काही पण आलेला नाही.
पण ह्याने ना मला म्हणजे देवानी असं काहीतरी मला हे दिलंय.
स्वामींनी बनवलेलं हे तुमच्यासाठी प्रसाद आहे.
महाराज, स्वामी महाराज.
स्वामींची कृपा होणार.
म्हणजे खूप मला रिझल्ट, म्हणजे हे ना माझं लाईफ म्हणजे पूर्णच बदलणार आहे की मी टॉप लॅगेज घालू शकते, खूप एन्जॉय करू शकते.
येस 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 म्हणजे जे काय तुमची स्वप्न आहेत
आत्मविश्वास वाढला.
माझे औषधावर पूर्ण होणार आहे.
ह्या औषधाने वाढला की आम्हाला आता इथून पुढे हेच औषध घ्यावं, आमच्या मुलीचं वेट लॉस व्हावं, हीच आमची इच्छा आहे.
येस.
आणि तुम्ही जगाचं खूप कल्याण करावं अशी आमची अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. तुमचं सगळं काय सगळं व्यवस्थित होईल.
श्री स्वामी समर्थ.